काय घेते?
अरे नातीसला बूट घेता.
नातीतला बूट घेत, घे घे. चप्पल चप्पल घेतो तर बूट घेतो. बूट बूट हा.
दोन पावलं चालले की लगेच फोटो चालू होतात.
यो करा बसा. वाघ गेले वाघ. म्हसा म्हणजे यो आज घुसलो पब्लिक मध्ये, ते दिवशी तिशात फिरून गेलतो. हा चला चला वाला. So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. गाईस, ते दिवशी म्हशावर गेलतो, म्हसा फिरायला काही भेटला नाही, तर आज चालल्या म्हशावर. हे बघा चटई भाकरी या ज्या पकडा तुम्ही, आणि ही ही घेतली शिगरी जेवण बनवायला.
शेगडी,
तर चला आता चाललो आम्ही मस्तपैकी टेम्पोन, टेम्पोन नाही सॉरी गाडी.
गाडी.
चल रे अशी पकड. याचा हाल बघा, याचा हाल बघा.
उचल उचल उचल, नीट पकड. हा चल.
चल ना.
अरे उचल ना.
जेवशील कसा राक्षसारखा.
हा चल हा, चल.
अंगण जीव नाही. चाल कपर मागतील.
नाही घे तू ती ती तू. अरे तू घे ती. अरे घे रे. अरे चल चल चल
काही ना चड्डीच्या गुण निघणार नाही. नाही नाही नजर लागेल.
चल ना.
कनावल्या भांडतो यो, कनावल्या भांडतो यो. चला गाईज, आपल्या तीन गाड्या आज म्हशावरती चालल्यात. हे बघा ॲडिडासचे कपडे घालून साहेब आल्यात. ॲडिडास आज मसा मसा. हाय गाईज. ए शादू, अरे काय विचारली का मामाला? हा
ताप आले मला.
तापले हा
लगेच व्हिडिओ बनवायला घेतला.
लगेच ना मग व्हिडिओ बनवायला नको ग. तू का आवरी दाढी होत चालले?
मला ऊन लागते म्हणून.
दोन वडापाव खात.
दोन वडापाव खात हा
ही मम्मी मला देते.
मम्मी देते तुला. आता किती खाल्ला आता?
पण नाही मामा.
मग खायचं का तिकडे? ए शादू, अरे काय मस्ती चालले. आलं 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 आलं. चला तुम्हाला आज दोन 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 दिसतील आपल्या ब्लॉग मध्ये, दोन दोन. आणि त्यांचे बाबा भाषा बघाल ते एकदम खतरनाक. कुठे गेले काय माहिती. भाऊजा तर चालले बघू दे. सकाळ सकाळच भाऊ गेले.
भाऊजा क सकाळूच आणाला अंगाम बिंगान इकडं मच्छी. हा काय घेता? सुरमई घेता. अजून बोंबील घेतले नाही बघ काय आणले मच्छी ठेवाला.
बोंबील
बरोबर आहे का नियोजन?
बरोबर काम.
हा, नियोजन आहे ना आपलं, नियोजन टाईट असतं आपलं एकदम.
ए भाई
काकू काकू जोरीदार बरोबर आज
काय
काही नाही
बकऱ्या इथंच म्या म्या करायला लागल्या.
नाही
बकऱ्या नाही का ऐकायला?
मार नाही खायचं आम्हाला.
मावशीला जे दे, मावशीला सांग कवर
हा मावशी,
लास्ट कवर, लास्ट कवर.
मावशी सांगा कवर.
कावरं बोलल्या 1300 नाही 1400 काही बोललाय.
मावशी नुसती भांडत. ए मावशी भांडू नको. वसईची ग,
आलो आता
कावर तिथं कावर नक्की कावर देवाच लागेल त्या
वसईची. बोंबील जवळा गरगाटे बोंबील.
कोणीचा
<laughs> गरगाटे बोंबील घेतल्या. गरगाटे बोंबील काय घेतलं ना आपण?
सरकारे
गाडी
गरगाटे नाही नाही, नाटकं नाही करणार ना तर लगेच धोका देशील का?
नाटक करू नको आता.
नगर फेकून मारेलो.
<laughs> डगर बिगर नको फेकू हा ग.
हो मी येरी होतो ना दगडा फेकायला.
थांब, आमचा भाऊजा काय येत? ए भाऊजा काय येत?
म्हणा ना लवंग मटण.
ए भाऊजा अरे क मटन जरा चांगला हरकानवाला जा ग.
मटन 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 नीची चरबीत दाखवतात ते मला.
ए चरबी नको दाखवू नुसती. ए चरबी नको द्याव, आता अख्खा बकरा पलवीन तुझा. यो शेट कुठून आले?
मरतील आता.
<laughs> यो शेट बघ. यो आपला मटन ग बापा जोरान काम मटण बिटन तोरता बघा गाईज आज चांगला तोर रे.
आपला
हा भाऊजा आमचा चमाकला पाहिजे आज ब्लॉक मध्ये. हा भाऊजा बाईला आणले बरेच दिवसांच्या. हा
नल्ली खाशील का चाप खाशील?
तो बकऱ्याचं मटण नाही का, कोंबडीची यात्रा खात तो बाई.
मग काय खाते कोंबडा?
आमचा एक डबका तिकडे उरले भरून पाहिजे आम्हाला. पहिल्याच सांगता एक एक डबक्याचा हिसाब द्याव. तुम्ही कसं एक एक नोटीचा हिसाब देता तसा.
तो ये ना तो
ए बाबा नो झाला टाइमपास झाला तुमचा.
चला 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 चला.
गाईज आता आम्ही जस्ट मच्छी घेतली. काय काय घेतलं नाना? तुला विचारता
नाना का मामा?
मामासाठी.
सॉरी मामा.
हा बोल, काय काय घेतले?
काय घेतले? बकऱ्याचं मटण ना बोंबीले घेतले.
हा, अजून काही नाही घेतला?
सुरमई घेतलेली परत दिली.
परत दिली?
हा माग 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 जाम माग.
माग देत होती का? हा, 1400.
1400 रुपये सांग.
आणि आमचा नाना आता ड्रायव्हिंग करते इथं. आणि पुढे देवानाची गाडी तिकडं शॅमी शेठ.
क्या बोलते पब्लिक?
काहीच ना बोलत.
काही नाही बोलत.
मग बकरं भारी कसल्यान.
आपला कसा नादच लय वेगळा ना, म्हणून कपडे भारी, आपला कपडा भारी, आपला सगळा भारी.
मग? मी दादा सांची गाडी पुरी गेली.
दादांची गाडी गेली पुरे.
मला वाटलं असेल माग. दादाला माहिती का लोकेशन?
दादाला माहित म्हणजे दादाची सासरवाडीत ते.
हा, त्या माहिती लोकेशन माहिती का आपण बसतो तिकडं?
माहित आहे ना.
बस का सासरवाडी असली तर म्हणजे का दादाच कुला का?
आजच तुला.
तुला कवा बी नाही बघलंस ना, फोनच बघतेस कव्वा बी कव्वा बी.
मी ना मी माझ्या BMW साठी अशी बाई बाई मला बॅग पाहिजे.
हा. कशी BMW सारखी का?
BMW सारखी ना अशी बॅग पाहिजे मला, अशी बॅग.
अशी?
हा, मी जेव्हा पण राईडला जाईन ना तर ती बॅग मी असं मागे घेईन आणि मी राईड करीन.
हा. हा. हा, आणि रायडर मला किती दिवस ती भेट दिसतान? बस बस मध्ये जाता ना तेव्हा बी दिसता.
आता लावा ताकत, आम्ही नाही वाकत.
मस्त तुला सगळे गाणी तर अर्धे वटी गाणी बोलतेस आणि अर्धे ठेवतेस गाणी का?
चाल.
गाईज, आम्ही पोचलो तर मुलगावचा वडापाव खायला. सॅमीचा मला टाकून दिली आणि नाना आमचा हर्षदाना मागे. नाना किती करतोय? तुम्ही ब्लॉग बनवतस?
ते रुपांच्या चालू आहे.
हा. हा. आता आम्ही चालू वाटत यो, आता झाला चालली. सॅमी ऐ काय काही आमचा
हा?
शाळेत गेला नाही का?
नाही.
का?
असाच.
असा जत्रेला जायला शाळा बुडवतात का?
मग ते दिवशी का ते दिवशी नव्हतं आलो.
मग कसा?
आता आम्ही वडापाव खाता. हर्षद ना खाशील ना?
मग वडापाव खायला तर थांबले आपण का नाही थांबले?
ना बरंच ना.
बरोबर.
आम्हाला खाशील ना वडापाव?
मग वडापाव खन मग करेल.
किती खाशील? दोन, एक?
एक.
एक. नाना तू किती खाशील?
मी पण एकच खाणार.
सॅमी तू किती?
पाच.
पाच. आणि मी एक. आपण तिघं एक आणि सॅमी पाच. माणसाला वाटतं खाऊन टाकील. तू डोकर झालास का रे?
कारण
इथं मला एक केस दिसले तुझ्या दारीवर. हा हा.
ते आई बोलत बघ तुला काय बोलतो, याला बोलतो उपटीन सपाट करता बोलतो.
कुठली? खाताव खाताव ना पहिले इथे खाताव मग येताव तिकडं. आमच्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा.
ही जवानी बघ कुठं चालले आता, काही हे का नाही? हा, हे म्हशावर चालले का काले कपडे घालून चालले म्हशावर? हा, म्हशावर ना यो बिबट्या काही चिटाकला इकडे अंगाला, मस्त मारीन ना तुला. हा, उतारत का नाही?
चला, भाऊजाने पाच वडापाव चांगलं मजबूत खाल्लं. हा, एनर्जी पाहिजेच, घ्या. चला, कुठे निघाले तुम्ही? मशावर. झाला का नाश्ता? हा का? <laughs> तो काय रुपांश? ए रुपांश, चला, फॅन लोक भेटले न बघ. <laughs> घेसरचे का तुम्ही? गावाचे बाजूची जास. <laughs> चला, बाय बाय सगळ्यांना, भेटूया मशाला. ये बाला ये. कसा काम आता तिकडे बघताल मशावर. हा, <laughs> चला चला चला, गाई जाम टाइम पास झाला. आणि ए दादा, चल ना. काकू, काय घेतला का स्वयंपाक बनवायला? ओके ना एकदम? माऊली काय? हा, आपलं काय घेतली सोलाला तुम्ही? बॉम्बिल, गरगाडे बॉम्बिल. यो चांगला तडका आणलाय. हा, काळा काळा तडका आणले. ही जवानी बघा, नाही ही जवानी कुठे चालले बघा बाबा. वाहिनीने बी चप्पल मागवले, बुटा बिटा बघ ना, लगेच खर्च केला नेवाली वा. कपडे बरोबर घेतला आणि काल जरा राहणार इथं दुलीन उभा. ही तुम्ही जत्रांच्या तर ना जमा करून आणली आवरी. हा, पण ही आवरी तुम्ही जत्रांच्या जमा करून आणली का? चला, सुरुवात झालेली आहे. सुरुवात तर आपली ठेसा वडापाव मुलगावचा, तिथूनच सुरुवात झालेली आहे. बाकी इथे बघा, यावेळी जेवायला पण हा रुपांतला जेवणावल्या उठवले. या क क क इकडे ना. कोण कोण? हा, इनिस मागाशी का बोललो होती? कांताबाई. कांता ना, दुसरा दुसरा काहीतरी. काकू, आज बरोबर जोर आले बाकी तुला. हा, चला, गारगाडे बोंबील के रस्सा बनवते का तलाच? तलिंग मा तलिंगलो काही तवा हनिंग कणो. हा, सगळा हनिंग आहे. कोंबडा बनवायला देईन का जेवण येईन? बनके आईंग. चांगली भाषा बोईंग. चला, मंडळी जेवते आपली. हा, संपला. इकडं बोल ना, इकडे इकडे बोल आज. बोल बोल. मम गाईच गारगाटे बोंबील घेतले ना तलाला आता. ये दिवशी <laughs> नको.
गाई
पकडशील ना? सगळ्यांना घे, सगळ्यांना घे.
साईड.
कुठून येतं बघ चांगला.
हाय गाईज, बघा कसे आले फॅन सॅमीची. सॅमीची फॅन आले. सॅमीचे फॅन आले. बघली.
चला गाईच, जेवणाची वेळ झालेली आहे, पण जेवण बघा कवरा घेतली मिनी. इथं चिकन, गावठी कोंबडा, इथं बकऱ्याचा मटण, नाही तर शेण आपलं गारगाडे म्हणून. का रे, तू बकऱ्याचा नाही खास?
नाही.
का पहिलेपासून नाही खास?
पहिलेपासून नाही.
पण दादानी बघितलं रेकॉर्ड तोडलं आज, नाद नाही. उपास आहे का? ही पोराही मस्त काम केले. ते दोन कुठे गेले अजून?
मोठा वाटतोय हो.
हा, ती दोन ती तिकडं. ए चला या लवकर, मातीन गेला. माती वाकरे, माती माती, ये लवकर. डायनिंग टेबल, डायनिंग टेबल बघा काही, डायनिंग टेबल.
यार, डायनिंग टेबल केलं कसं मस्त उभं राहून.
हा हा हा.
मामा, तुम्ही जेवले?
हा.
तुम्ही जेवला?
हा, आम्ही जेवला, इकडेच जेवला, उभा राहूनच जेवला. हे बा, आता व्हाईट बरोबर टाईट होतील तुझं.
यावी पण ना, यावी पण सॅमी मामा सवी पण डायनिंग टेबल बनवलेला यो.
मग रुपांशला खायला देते बघ. ए, खायला देते तुला.
याला मी पकडते.
ए, कुठे गेली ती? ये लवकर. गाई अल्यापासून मातीन खेळत, अल्यापासून मातीन खेळत.
आजच भेटले माती खाल्ला नाही तर घरातून बाहेर नाही काढली.
बाय, कशी वाटली माती आजची? माती कशी होती माती? हा,
माती कशी होती?
कशी होती माती?
सांग किलो. ए बुवा.
चल परत मातीन गेलो. चल चल चल, आपण मातीन गेलो. चल चल ना, इथे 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 उतार, इथे उतार, उतार इथं. नाही, दमली वाटत, दमली. दुश्मनी झाली का मातीच्या? दुश्मनी झाली? हा, दुश्मनी झाली मातीशी. ए चादू, काय बरी आहे का? हा, अरे कुठं झाला नाचत नाचत? नाच नाच नाच, अरे नाच ना. अरे. चला, जे आपले दर रोजचे रोज ब्लॉग बघतात त्यांची पण इच्छा आहे ब्लॉगमध्ये यायची. कुठले तुम्ही? कुठले? नेरल. नेरल. बाबू काय बाय, ते काही बोलतच नाही. ब्लॉगमध्ये घ्या. अरे बोल आता काहीतरी. जेवायला काय आणले? मटण आणले. मग झाला का? होतंय होतंय. काकू, अरे किती पाणी भरशील अजून?
मावशी, मामा बघ. हा द्यायचा का एकूण गोजरू घेऊन मामाला? हा
मामाला निघत पण आता बोला एंगेजमेंट करू.
का मामा करायचा का नाही? हा आमच्याकडे आहे ना खोनीला गणू म्हणू आहेत, एक व एक प्रिय आहे. चला स्वयंपाक वगैरे झाला आता के आता सकाळच दिला भाकरी मोजून त्या. चला चला चलो या, आम्ही चालता पुढे पुढे.
अरे मग योच सांगताव ना मी तुला.
चला थंडीचे सीझन चालू झालेले आहे, मस्तपैकी घोंगरी. देवा तो डायलॉग मार ना, तो मगाशी मरला तो. <laughs> ना ना ये ना कॅमेऱ्यानंच मारायचं असतं. मी मारू का मग तुझ्याबद्दलचा? बाय बाय, या या या. चला गाईस, म्हशाची काही मजा वेगळीच असते. चला करा मजा. उदो उदो.
आम्ही सॅमी भाईचा फॅन आहे.
आता आमचा म्हसा बोला, आता बोला.
सॅमी भाईचा फॅन आहे आम्ही.
हा
काय बोलायचंय बोला.
कुठले तुम्ही?
आम्ही वयाल रसायनी रसायनी.
असा असा असा
सॅमी भाईचा कट्टर फॅन आहे.
कट्टर फॅन.
सॅमी भाई कट्टर फॅन. हा फोटो फॅमिली सगळं टीव्हीला आम्ही तुझे व्हिडिओ बघतो डेली रोज रोज.
हा, असंच बघत राहा. जय आगरी. बघा. वाघ आले वाघ.
दोन पावलं चालले की लगेच फोटो चालू होतात लगे. हा बघा हा.
यो करा बस आहे.
आता वाटतं म्हशावल्या.
आत भरले बघा गाईस, फुल पब्लिक आत फुल. अरे काकू दोन काही बोल काकू, ओके का एकदम?
खरेदी झाली काय मग?
कला
तुम्ही आतमध्ये पण नाही गेला ना इथे?
चला पाया पराला.
जाऊ चला ना मंदिरात.
ही बघ गर्दी, बघा गर्दी आज. हाय नीट गर्दी आज गाईस, तुम्ही बघू शकता. एक नंबर जसा काम आहे. अरे काय घेते?
अरे नातीसला बूट घेता.
नातीतला बूट घेत, घे घे. चप्पल चप्पल घेतो तर बूट घेतो. बूट बूट हा. अरे डोन तू पण घे नातीतला काही पैसे.
पैसे देणार.
आता बाहेर निघालो. आता आकाश पाळणा दाखवतो तुम्हाला. हे बघा आकाश पाळणा आणि हा मेन मंदिर आहे. आणि इथून दर्शनाला गर्दी, तिथं लाईन तर भरपूरच आहे. आणि बाकी हार नारळ वटी सर्व काय भेटेल इकडे सीन. तर चला हा मग पाळण्यात बसायचं ना.
पाण्यात बसायचं ना तुम्ही?
हा हा पड पड. हे बघा मंदिरात पोहोचलो आम्ही आणि आता चला दर्शन घेतो. दादा चल लवकर, चला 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 पटापट पटापट पटापट. चला बघा दर्शन घेतो आता आम्ही इथे. मसा म्हणजे यो आज घुसलो पब्लिक मध्ये, ते दिवशी तिशात फिरून गेलतो. हा चला चला पीएचसी वाला हे बघा मसा मसा
यो मेन म्हसाची जत्रा.
याला बोलतात जत्रा. चला बॅटे बॅटे, नुसती खेळली, नुसती टोपली, 50 ला टोपली. इकडे नुसतं थंडीचं काय बोलता ना, कानन घालायचं. वा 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 वा, एकांडे यो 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 यो. चला. हे बघ कसा काम बरोबर मसा भरले का नाही आता? हा, एकदम मस्त. यो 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 यो, चादरी घेऊन चालले. यो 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 यो. बोलायचं आहे.
मला तुम्हाला बघून खूप खूप आनंद झाला.
Thank you. बोला, काय बोलता होते?
मोठे फॉलोअर आहे तुझे सम्या.
हा का?
अरे त्या मानव.
इथं फॅन बघा, रुपांश भाईचं फॅन हे बघा. रुपांश भाईची दहशत. मुलगी साई हरवलेली आहे. चला, मुलगी साई हरवलेली आहे. दादा, इकडे येऊ नको. गेल्या वर्षी 2 घंटे लावलेलं निघाला, 2 घंटे लावलेलं तुझे पोरावी निघाला. चला, आपण फ्लॅट घेतली ती भांडी घे, भांडी घे. या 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 या. समाजचा फोटो काढून गेलेल्या आहेत त्या. चला, भांडी जाओ, भांडी जाओ. फुल केली या. बोला, जय म्हसोबा. चला.
अरे कुठे मरला?
अरे बेवडा माणूस पण व्यवस्थित मारले काय म्हणजे हा?
मसा या नुसतं पाळलं, नुसतं पाळलं. फॅमिली बघ माझी कवरी मोठी.